हीच भांडणं करायला लागली का आज? ब्रावणे,
अयो,
काय जायचंय का?
लय आवाज वाढला आज मॅडमचा.
बघ ना, गार्डनमध्ये जायचंय.
अयो, आज कॉन्ट्रॅक्ट ब्राउनीने घेतलंय वाटतं.
अयो, आज काय करत ब्राउनी जायचंय का? होय ग, हो जायचंय बाबड्या, जायचंय. कशाला जायचंय? नका जाऊ. हो को कोसलं तिला. जायचंय ब्राउनी तुला आज? हो. अरे काय अवघडच आहे सारं. पोरांनो, हे Babdya, गार्डन नाही देणार उघडून मी आज. बब्या, गार्डन नाही देणार उघडून, देत नसतो मी आज उघडून तुझं गार्डन. आऊ काय आऊ नाही देणार. काय काय आऊ बब्या? ब्रावणे बब्या
हो ये ये ब्राउनी ये.
नाही जायचं.
ते बघा मॅडम आज कॉन्ट्रॅक्ट घेतलाय मॅडमने शंभर टक्के.
ते आज भांडणं करते कुशाल. जा की नाही <laughs> काच उघडून दे म्हणते.
काचा उघडून देऊ देऊ काचा उघडून.
काच दे उघडून ब्राउनी. हा हा
तिला राग आला, वर चढले उघडलं नाही.
फसवलं म्हणती. बरं देतो देतो. अगो गे पण चढलं ते बघ.
Babdya
येतो काय बाबा, मेकॅनिकलच होऊन जातो, काय नाही काय वेगळंच करतो हा पोरगा.
कुठानेच
ब्रावणे, ऐ जायचे तुला? हा चला देतो उघडून, जा. Babdya लपलाय तू? लपलाय लपलाय तू? अयो, इथं कोण आहे गड्या? लपलाय का Babdya? बब्या तू लपलाय का? बबी हो म्हणतोय. लपलाय तू इथं? अरे लपलाय तू बबी? अयो कुठे आहे रे, दिसा ना तू? अरे वा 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 वा, फक्त शिफ्टीत दिसती बाबा तुझी. होय Babdya, लपलाय तू इथं? अगो बाबू लपलाय तू? लपाछपी खेळतो बाबासोबत. हां ठीक आहे, इकडे जायचं आहे ना म्हणून लपाछपी चालू आहे तुझी, आहे ना बाब्या? एका डोळ्याने बघतो काय? एका डोळ्याने बघतोय? अरे अयो बरं बरं ठीक आहे. इकडून कुठून बघताय कडे दिसा नाही, कुठंतरी लपलोय. ओ दिसला दिसला, आ दिसला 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 बाब्या दिसला. ब्राउनी ब्राउनी जा जा.
उघडलं जाऊ दे जाऊ दे, तिथून नका, दारच उघडा.
हा बरं जराच उघडतो, उडी नको मारायला.
नको उड्या मारायला.
चल
जा कोडा ना.
आता काय तीर मारती बघतो पुढं जाऊन.
ते बघ, ते आता मुंडकं कसं घालती बघा ते बघ.
थांब की हे पोरी.
दार उघडेपर्यंत दम नाही तिला.
पडले तिने.
अरे जा की आता बाब्या, जा. हा जा. आता तुलाच माहिती आहे काय करायचं ते खेळणं. ते एक काम कर, ते तर वाजवीत नाहीत पोरं, वाजवती. शंभू वाजव रे बाळा हे.
वाजवते की शंभू. मूडवर आहे त्याच्या, मूडवर.
आली ब्रावणे. ब्रावणे हे वाजव ग, हे वाजव. तो तिला ते दिसत नसन काय तिकडं. हो गे बसलं बघ उन्हाला लागला आंघोळ झाली चालू त्याची, झाली चालू आंघोळ. हे काय करतंय?
काल भिजले असणार सगळे.